nashik च्या M I D C Ambad police Thane हद्दीतील चिंचोळे घरकुल योजनेत राहणाऱ्या एका पंचेचाळीस वर्षीय महिलेवर जुन्या वादातून ऍसिड हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्या हल्ल्यात महिला किरकोळ भाजली आहे. M I D C Ambad पोलिसांच्या माहितीनुसार मधु पैलवान राहणार घरकुल योजना असे ऍसिड हल्ला करणाऱ्या संशयिताचे नाव आहे. या हल्ल्याबाबत मंगला सुनील ठोके राहणार घरकुल योजना चिंचोळे अंबड यांनी एमआयडीसी अंबड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हल्लेखोर आणि फिर्यादी महिला हे एकाच भागात वास्तव्यास असून सोमवारी त्यांच्या किरकोळ वाद झाला होता. जखमी महिला मिलच्या ठिकाणाहून जात असताना संशयित आरोपीने हे धक्कादायक कृत्य केले आहे. मागील भांडणाचा माग राग मनात धरून संशयित आरोपीने बाटलीत आणलेले ऍसिड महिलेच्या अंगावर फेकल्याने त्या ऍसिड हल्ल्यात महिला सुदैवाने बचावली आहे. या प्रकरणी एमआयडीसी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील हे अधिक तपास करीत आहेत.
काय नाव आहे तुमचं?
मंगला सुनील ठोके चिंचोळे घरकुल योजना.
कुठं राहिला तुम्ही? काय प्रकार घडला काय सांगणार तुम्ही?
ब- आमचे भांडणं झालते टपरी टपरीवरून भांडणं झालेले होते.
हं.
त्या टपरीवरून भांडणं झालेली होती त्या टपरी ठेवू नका म्हणे इथं गणपती बसले. आम्ही एका साईडला ग ठेवलेली होती जागा तरी पण ते येऊन आमच्या संग आमची टपरी उलटी पाडली त्यानं. आणि भांडणं केले आमच्यासोबत.
मारलं गरोदर पोरीले मारले ना त्यानं.
मग गरोदर पोरीला आमच्या मारलेलं होतं.
पोरगी इथं दोन दिवस ऍडमिट होती ना माय.
इथं दो- दोन दिवस इथं ऍडमिट होती आमची पोरगी. ते झालं आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही गेलो. आम्ही पोलीस स्टेशनला दोन दिवस जाऊन सांगितलं की हे मागून वार करते म्हणून तरी पण आमचं ऐकलं त्यानं मनावरच नाही घेतलं. आम्ही पाहू आम्ही करू असेच करत होते. त्याला एक दिवस आणलं बसून ठेवलं. दुसरं एक फक्त आठ तास त्याला बसून ठेवलं. आणि आठ तासानंतर त्याला का घरी काढून दिलं.
समोरच्याचं नाव काय आहे?
मधुकर पैलवान.
मधु पहिलवान.
फक्त आठ तास मोजून त्याला आठ तास ठेवले.
आज नेमका आज प्रकार काय झाला आज?
आज काहीच नाही आज मी वोटिंग करून आली आणि बसली होती माझी गिरणी आहे तिथंच. तर गिरणीवर मी गिरणी उघडली आणि बसली तिथे. बसली ते आला समोरून आणि लगेच ऍसिड फेकलं माझ्या अंगावर.
त्याच्यानंतर तुम्हाला कोणी आणलं इथं हॉस्पिटलला?
अं, बहिणीनं आणलं मला हॉस्पिटलला.
पोलीस आले नाही आले का तिथं?
नाही पोलीसवाले नाही आले.
आले होते ना.
पोलीसवाले नंतर आले. मी लगे पोलीस स्टेशनला गेली. पाणी घेतलं अंगावर. त्यानं ऍसिड फेकलं की पाणी अंगावर घेतलं आणि लगेच मी पोलीस स्टेशनला गेली.
तुमच्या कुठं पडलं ऍसिड ते?
ते चेहऱ्यावर पडलं आणि कपड्यावर पडलं पाठीवर थोडे डाग हे झालेले आहेत.
तोंडावर आ- कपड्यावर अंगावर पडलं ना.
पूर्ण हे डोळा आणि हे नाक एका साईडचं हे पूर्ण असं हे चेहरा पोटावर.
आपल्याला काय न्याय मिळावा म्हणून आपण पोलीस आयुक्तांना काय आव्हान करणार?
पोलीस ऍक्ट आम्हाला न्याय पाहिजेत. आम्हाला असे जर गुन्हेगार जर मोकळे सोडत असतील ते तर मग हे गुन्हेगार कोणाला हे करायचे? त्याने जर गुन्हेगाराची ट्राव त्याला जर म्हणलं की आम्ही पोलीस कंप्लेंट करतो तर म्हणतात पोलीस आमचे दंड माय पाठ थापटतात. असे म्हणते ते म्हणते पोलीस लोक माझ्या खिशात आहे डिपार्टमेंट माझ्या खिशात आहे म्हणते.
डिपार्टमेंट माझ्या खिशात आहे म्हणते डिपार्टमेंट.
तुम्हाला किती मुलं आहे?
मला एक मुलगी एक मुलगा आहे. आणि मला जर माझ्या जर मुलाला काही धोका झाला तर याची जबाबदारी कोण घेणार आहे?
चोवीस तास ते हात्यार घेऊन फिरते म- म्हणते.
ते चोवीस तास त्या घेऊन फिरते. आम्ही किती वेळेस सांगितलं, आम्ही किती वेळेस जाऊन सांगितलं पोलीस स्टेशनला, पण पोलिसांना ऐकायला आम्ही पंधरा दिवसपासून एकसारखं चक्रा घालत आहोत. आम्ही काल पण दिवसभर जाऊन बसलो पोलीस स्टेशनला. पवार साहेबांनी आम्हाला पाहिलं, पण आम्ही काहीच म्हणलं नाही, आम्ही गपचूप आलो. मग
आता त्या संबंधित आरोपीला अटक अ, व्हावी म्हणून आपण पुढचं पाऊल काय घेणार आता?
त्याला अटक व्हायला पाहिजे त्याला त्याला शिक्षा द्यायला पाहिजे आणि त्याला जे साथीदार आहेत त्याला पण शिक्षा द्यायला पाहिजे.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी nashik.